मित्रांनो, हा आहे आपला काळ्या. ओके, आणि आज काळ्याला भेटायला ह्याच्यासाठी आलेलो आहे मित्रांनो, कारण आज तनूच्या चॅनेलवर लगभग 89-90 डॉलर जमा झालेले आहेत, आहे ना तनू?
हो.
ओके, तर आता 3-4 दिवस राहिलेले आहेत 31 तारखेपर्यंत. तर आपल्याला 100 डॉलर्स यांच्या चॅनलवर कंप्लीट करून द्यायचे आहेत. त्यासाठी आपण इथे आलेलो आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, पूर्ण बघायचा आहे आणि ह्या व्हिडिओवर तुम्हाला काय करायची आहे, कमेंट करायचं आहे आणि लाईक पण करायचं आहे. किती डॉलर जमा झाले तुमच्या चॅनलवर सध्या?
90.
90. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल का साधारणतः 100 डॉलर जिथपर्यंत कंप्लीट होत नाही तिथपर्यंत त्यांना यूट्यूब पेमेंट रिलीज करत नाही. तर मित्रांनो, बघू शकताय, तनूचे पप्पा म्हणजे यांचे मोठे बाबा एक्सपायर झालेले आहेत. ओके, आणि त्यांनी वडिलांनी ते केस वगैरे काढतात. तर कालच त्यांच्या दसक्रियेचा कार्यक्रम झालेला आहे. ओके, म्हणून एक साधारणतः 10-12 दिवसापासून व्हिडिओज कमी येत होते. ओके, आणि त्याच्यामुळे त्यांचे जे चॅनेल्सवर जे डॉलर्स बनायला पाहिजेत ते थोडे कमी बनले होते, है ना. हे बघा, हे काकांना तुम्ही ओळखत असाल, ह्यांचेच मोठे बंधू एक्सपायर झालेले आहेत. आजी, काय झालं काल्याला, बोलत नाही?
बोला नाही कालपासून, तो काय मुकाच आहे.
कालपासून मुकाच आहे.
मुकाच आहे.
मित्रांनो, ही ह्या आजी. ओके, यांना पण तुम्ही बघितलेलंच असेल. आणि छोटू कुठे आपला?
छोटू यो तर घर गेला.
हा का, घराचं काम कधी होईल?
घराचा कधी होत ना कधी नाही,
<laughs>
मिस्त्री नाही मिळत ना.
ओके मित्रांनो, तुम्ही बघू शकताय मेसरीच भेटत नाही आहेत. ओके, आणि एक महिन्यापासून साधारणतः काम चालू होतं ना तुमचं?
मिस्त्री नाही मिळत. मग
तर मेस्त्रीच भेटत नाही आहेत.
मिस्त्री नाही, सगळं आणून टाकला.
ओके, तर मित्रांनो, मेस्त्रीच भेटत नाही आहे आणि तुम्ही बघू शकताय सध्या आता पूर्ण फॅमिलीचं सर्व सामान इथेच आणून ठेवलं आहे का?
मग डबर बिबर सगळं आणून ठेवलाय.
आहे ना? <laughs> मित्रांनो, त्यांनी सर्व सामान वगैरे पण आणून ठेवलेलं आहे आणि आता त्यांची पावसाळ्याची सोय चालू आहे. बघा, बघू शकताय तुम्ही, पावसाळ्याची सोय चालू आहे.
हो ना.
कारण आता पाणी तर खूप एक बघू शकताय किती काळा काळा कुट्ट करून आलं आहे. आणि आता 12 साडेबारा वाजलेले आहेत, दुपारचे 12 साडेबारा वाजलेले आहेत आणि इतका अंधार इकडे झालेला आहे. आणि हे पूर्ण जंगल आपण जे म्हणतो ना ती एरिया आहे, म्हणजे सर्व चारी ठिकाणी आहे ना मित्रांनो, इकडे तुम्हाला जंगलच जंगल दिसेल. त्याच्यामुळे इकडे पाणीसुद्धा जास्त पडतंय. फार पाणी पडतंय.
काल चिकन खातोस तू?
आज ना तो पाणी काल पण इकडून उठावला ना, कुठं गेला ना कुठं नाही माहित.
चिकन? <laughs>
मित्रांनो, हा आहे आपला काळ्या. ओके, आणि आज काळ्याला भेटायला ह्याच्यासाठी आलेलो आहे मित्रांनो, कारण आज तनूच्या चॅनेलवर लगभग 89-90 डॉलर जमा झालेले आहेत, आहे ना तनू?
हो.
ओके, तर आता 3-4 दिवस राहिलेले आहेत 31 तारखेपर्यंत. तर आपल्याला 100 डॉलर्स यांच्या चॅनेलवर कंप्लीट करून द्यायचे आहेत. त्यासाठी आपण इथे आलेलो आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, पूर्ण बघायचा आहे. आणि ह्या व्हिडिओवर तुम्हाला काय करायची आहे, कमेंट करायचं आहे आणि लाईक पण करायचं आहे. किती डॉलर जमा झाले तुमच्या चॅनलवर सध्या?
90.
90. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल का साधारणतः 100 डॉलर जिथपर्यंत कंप्लीट होत नाही तिथपर्यंत त्यांना यूट्यूब पेमेंट रिलीज करत नाही. तर आपल्याला हे पूर्ण 100 डॉलर कंप्लीट करून द्यायचे आहेत. काळ्या बघा मित्रांनो, एकदम शांत इथे उभा आहे. काय रे, काय झाले तुला? पावसाला घाबरला की काय? काय झालंय? थांबणार रे. मित्रांनो, कालपासून काहीतरी काळ्या थोडासा बिमार झालेला आहे, काय बोलत नाही आहे. नाशिककडची काहीतरी मंडळी आली होती खूप काही. ओके, आणि लगभग आता ह्या मुकणे कुटुंबामध्ये कोणतरी त्यांचे काका का चुलत काकासुद्धा एक्सपायर झाले होते. कोण गं तनू? हां, मोठे बाबा एक्सपायर झाले होते. तर काळ्या एकटाच होता आणि भरपूर लोकं येतात, काय काय वेगवेगळे खायला देतात, त्याच्यामुळं पण कदाचित काही तब्येत बिघडली असू शकते. बघा किती छान दिसतोय काळ्या. काळ्या, सर्वांना हाय म्हण. काळ्या, हाय म्हण सर्वांना. काय झालंय तुला? खोकला बरा झाला का? <coughs> हं? काय रे? ए काळ्या, काय झाले तुला? आणि मित्रांनो, एक सांगायला विसरलो, तनूंच्या घराचं काम पण चालू आहे, है ना तनू?
हो.
ओके, तर त्यांना शासनाकडून जे घर आलं होतं, है ना, काय PM किसान का, सॉरी, काय घरकुल योजनेमधून. ओके, तर आता तुम्ही बघू शकता काळ्यासाठी एक घरसुद्धा आता नवीन बांधायचं काम चालू आहे. ओके, घरकुल योजनेमधून तनुसांना ह्या इथे घर आलं होतं. कितपर्यंत घराचं काम झालं आहे तर?
अजून खदलेलं.
ओके मित्रांनो, इथे असा प्रॉब्लेम झालेला आहे लगभग म्हणजे सर्वच गावांकडे का भरपूर जणांना हे आलेलं आहे, है ना, घरकुल आलेलं आहे. त्याच्यामुळं काम कशामुळं थांबलं आहे?
ओके. तर मित्रांनो, ह्यांच्याकडे ना मेस्त्रीच भेटत नाही. आता कसं झालं ना का इथे लगभग आहे ना सर्वांनाच घरकुल आल्यामुळं मेस्त्री खूप लिमिटेड आहेत आणि प्रत्येक मेस्त्रीनी कामं घेतलेली आहेत, तर त्यांना वेळच भेटत नाही. त्याच्यामुळे ह्यांचं काम अद्यापर्यंत अडकून पडलेलं आहे. आणि लास्ट टाईम पण 15-20 दिवसापूर्वी आलं होतं, तेव्हासुद्धा खोदूनच ठेवलं होतं ना, आणि आत्ता पण खोदूनच ठेवलेलं आहे. म्हणजे तुम्ही बघू शकताय मेस्त्री अद्यापर्यंत आलेलं नाही. आणि हे वातावरण तुम्ही बघा आकाशातलं, पावसाळा चालू झालेला आहे. ओके. आणि बॅड लक एवढे का अद्यापर्यंत ह्यांच्या घराला सुरुवात झालेली नाही आहे. ओके, खोदून ठेवलेलं आहेत, माणसं पण आहेत त्यांच्या घरचीच. ओके, परंतु मेस्त्री अद्यापर्यंत त्यांना भेटलेलं नाही आहे. तर हा पण बॅड लकच म्हणायचा. परंतु ह्या पावसाळ्यामध्ये काळ्यासाठी एक पक्कं घरसुद्धा होणार आहे. आहे ना तनू? पक्कं घर होईल का नाही?
हो, होईल ना.
हां. आणि मित्रांनो, त्या पक्क्या घरासोबतच आपल्याला तनूच्या चॅनेलला सपोर्ट करायचं आहे, जेणेकरून त्यांचं चॅनेल ग्रो होऊन ना त्यांनासुद्धा इन्कम होईल आणि त्या घरामध्ये नवीन नवीन छान छान वस्तू त्यांच्या आवडीच्या ते घेऊ शकतात. तर तुमचं सपोर्ट त्यांना हवं आहे, आमचा तर सपोर्ट आहेतच मित्रांनो. ओके. ओके तनू, माझं तेच म्हणणं आहे, असेच नवनवीन तू व्हिडिओ काढत जा, जे पण तू करतेस. जसं आता मम्मीसोबत कपडे धुत होती, काळाही तिथे होता, जशी तू मशीन चालवतेस तेव्हाही काळा तिथे बसलेला असतो, तर त्याचे व्हिडिओ काढून तू चॅनेल्सवर टाकत जा, जेणेकरून काय माहिती आहे का, सर्वांना तुझे व्हिडिओज बघायला आवडतात, काळ्याचे व्हिडिओ बघायला आवडतात. काय रे काळ्या, काय चल दवाखान्यात येतो का तू? येतो का? बघ पाणी बघ किती आला, हा बघ दिसतो का तुला? मित्रांनो, आता लगभग दुपारचे आहे ना 12-12:30 वाजलेले आहेत आणि तुम्ही आता बघू शकता किती अंधार करून आलेला आहे. ओके, म्हणजे हा पाणी लगभग आता खूप जोराचा पाणी मला वाटतं इथे पडणार आहे. ओके, विजा कडकडाचे विजा वगैरे, तर आम्ही सुद्धा लवकरात लवकर इथून निघण्याचा प्रयत्न करतोय. ओके, आणि काळ्या मला वाटते पावसाळा घाबरतोय का विजेला घाबरतोय काय समजत नाही. हा घाबरतो का पावसाळा? घरातच असतो का मग पावसाळ्यात? हां मित्रांनो, काळ्या पावसाळ्यात घरातच असतो. हां,
हो, घाबरतो तो.
घाबरतो का विजाचा आवाज वगैरे आल्यावर? दडून राहतो का घरामध्ये?
हो.
काय रे काळ्या, तेरी पे फट्टी आहे क्या? अरे काळ्या म्हणतो मुंबई इंडियन जिंकेल ना. अरे अरे अरे, राग का काढतोस? मित्रांनो, तुम्हाला आठवतं का जेव्हा मुंबई लगातार 3-4 मॅच हारली होती, तर त्यावेळेस काळ्यांनी एक प्रेडिक्शन केलं होतं का IPL Mumbai Indians जिंकेल. आणि मित्रांनो बघू शकता मुंबई ही सलग 6-7 मॅच जिंकून प्लेऑफमध्ये आलेली आहे. ओके, आहे ना, सेकंड नंबरला मला वाटते मुंबई आहे, फर्स्ट का सेकंड नंबरला. तर बघूया काळ्याचं प्रेडिक्शन कितपर्यंत खरं ठरतंय ते. ओके, काय रे काळ्या इकडे येणार रे.
आणि मित्रांनो, ती बघा मित्राची ती बैजू. मित्रांनो, जी बैजू आवाज देते ना, ती मुलगी आता आपल्या समोरून गेलेली आहे, पण ती येत नाही इथे. तिला कॅमेरा शाई आहे, लाज वाटते तिला. ओके, आणि दुसऱ्याचं नाव काय आपलं? परतू. ओके, तर परतूची जशी एक्झाम झाली ना मित्रांनो, तशी ती इथनं गायब झालेली आहे बहिणीकडे, तिकडेच राहते. ओके, तर आता तिचंही कॉलेजला ॲडमिशन होणार आहे. पास झाली ना? ओके मित्रांनो, ती दहावीला होती, ती पास झालेली आहे आणि आता लगभग कॉलेजला ती इथेच ॲडमिशन घेतल्यानंतर ती येणार आहे. मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तिला पण घे, ठीक आहे? काय रे काळ्या, काय बघतो तू? आज बोलत नाही का? बघ पाणी किती आलाय. बोला सर्वांना, आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. असा बोलला नाहीस तर लोक तुझे व्हिडिओ कसे बघणार? काय रे? चल दवाखान्यात जाऊयात आपण. काळ्या, हे काळ्या. तर तनू, सर्वांना रिक्वेस्ट कर का आमचे व्हिडिओज या 2-3 दिवसामध्ये जे पण येतील ते तुम्ही बघा, है ना?